स्वारगेट एस टी बस डेपोमधील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला न्यायालयात हजर केल्यानंतर पुणे सत्र न्यायालयाने बारा मार्चपर्यंत दत्ता गाडे याला पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात रोज काही ना काही नवीन खुलासे समोर येत असून आता दत्ता गाडे याच्या बँक अकाउंट बाबत देखील एक मोठी महत्त्वाची माहिती पुणे पोलिसांच्या हाती लागलेली आहे. आरोपीच्या वकिलांनी दत्ता गाडे आणि पीडित तरुणी यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचा खळबळजनक दावा केला होता. त्यानंतर आता पुणे पोलिसांनी या संदर्भात चौकशी केली असता पुणे पोलिसांच्या समोर एक महत्त्वाची माहिती किंवा एक महत्त्वाचा पुरावा आलेला आहे. नेमका काय नवीन ट्विस्ट या प्रकरणात समोर आला आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दत्ता गाडे आणि पीडित तरुणी यांच्यात कोणता आर्थिक व्यवहार झाला होता का किंवा याबाबत त्यांचं काही ट्रान्झॅक्शन झालं होतं का अशी पोलिसांनी तपास केला असता अत्याचार झाला त्यावेळी दत्ता गाडे याच्या बँक अकाउंटमध्ये फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये आढळून आले आहेत. मग आरोपीच्या वकिलांनी जो दावा केला होता सात हजार पाचशे रुपयांचा, ते सात हजार पाचशे रुपये बँक स्टेटमेंटमध्ये कुठंच का दिसले नाहीत याचा तपास आता पुणे पोलीस करत आहेत. या सगळ्या घटनांच्या दरम्यान दत्ता गाडे याच्या पत्नीने सुद्धा त्याची बाजू लावून धरलेली आहे. बलात्कार झाला तर मग त्या तरुणीचे कपडे का फाटलेले नाहीत, तिच्या अंगावर काही ओरबडलेल्या खुणा का नाहीत, बसमध्ये चढताना आधी ती तरुणी पुढे गेली, मग माझा नवरा गेला, त्यानंतर अवघ्या दोन मिनिटात हे बाहेर आले, याला बलात्कार म्हणतात का असे सवाल दत्ता गाडे याच्या पत्नीने आता उपस्थित केले आहेत. तर आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी जे काही सांगण्यात आलं होतं आरोपीकडून, त्यात आरोपी आणि पीडित तरुणी हे साधारणपणे एक महिन्यापासून एकमेकांना ओळखत असल्याचा दावा केला गेला होता. त्यामुळे आरोपी दत्ता गाडे आणि पीडित तरुणी यांचे फोन डिटेल्स तपासावेत अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती. त्यानुसार ह्या ज्या काय मागण्या केल्या त्यानुसार पुणे पोलिसांनी दत्ता गाडे याला अटक केल्यानंतर त्याचा आणि संबंधित तरुणीच्या मोबाईलचे आजपासून मागील दोन वर्षांपर्यंतचे सी डी आर डिटेल्स तपासले आहेत. यामध्ये कुठेही संबंधित आरोपी दत्ता गाडे आणि पीडित तरुणी हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलेलं नाही.
अशी माहिती दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केल्यानंतर दिलेली आहे. तसंच त्याचे बँक खाते, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली की त्यामुळे दत्ता गाडे याच्या मोबाईलमधून कोणाकोणाला किती पैसे ट्रान्सफर झालेले आहेत किंवा केले गेले आहेत, तसंच संबंधित तरुणीला पैसे देण्यात आले होते का, या सगळ्याचा तपास आता पुणे पोलीस करत आहेत. मात्र पीडित तरुणी कधीच दत्ता गाडे याच्या संपर्कात नव्हती हे स्पष्ट दिसून येत आहे. किंवा ते सात सात हजार पाचशे रुपये सुद्धा पीडित तरुणीला दिल्याचा तो दावा केला गेला होता तो देखील खोटा असल्याचं आता जवळजवळ स्पष्ट होत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.